नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. देव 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 असं काही नसतं. लोक उगीच देव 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 करत बसतात. खरं तर या जगामध्ये अजिबात देव नाही. देव ही फक्त कल्पना आहे. आणि आपल्या इकडे म्हणजे निव्वळ येड्यांचा बाजार. कारण हे जे मत आहे हे नास्तिक लोकांचं मत आहे. कारण आपल्या इकडे आपल्या देशामध्ये देव मानणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. त्याच्यामुळे जी लोक नास्तिक आहेत ती असंच म्हणतात की देव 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 काय नसतं, लोक उगीच देव देव करत बसतात, निव्वळ येड्यांचा बाजार आहे, निव्वळ खुळ्यांचा बाजार आहे. आणि हो मंडळी, नास्तिक लोकांचे विचार हे असेच असतात. परंतु जेव्हा त्यांना खरोखरच देवाच्या अस्तित्वाची चाहूल लागते, देवाच्या अस्तित्वाची प्रचिती लागते, तेव्हा मात्र त्यांचे कान आणि डोळे दोन्हीही उघडतात. आणि हे खरं तर वास्तव आहे. मंडळी, काल परवाच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा संपन्न पडला. खरं तर मंडळी, स्वामी समर्थ महाराजांच्या भेटीसाठी अनेक राज्यामधून, काही परदेशामधून सुद्धा लोक आलेली होती. आदमापूर या ठिकाणी संत बाळूमामांचा भंडारा उत्सवही पार पडला. आणि असं अनेक संत, महंत, देव, साधू, बुवा हे आपल्या देशामध्ये आहेतच. परंतु जे कोणी नास्तिक लोक आहेत ते खरं तर यांच्या देवत्वावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण करतात. म्हणजे नाही, स्वामी समर्थ म्हणजे कोणी देव वगैरे कोणी नाही, एक साधा कोणीतरी माणूस असेल. खरं तर देव म्हणजे फक्त कल्पना आहे. आणि कल्पना म्हणजे कल्पना म्हणजे नेमकं काय, तर जी गोष्ट अस्तित्वामध्येच नाही ती फक्त लोकांनी आपल्या मनामध्ये विचार केलेला असतो की हो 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 असा देव असतोय. परंतु खरंच देव असतो का? खरं तर मंडळी, खरंच देव असतो का हे प्रश्न तोपर्यंत निरुत्तरित आहेत की जोपर्यंत प्रश्न विचारणाऱ्याला देवाच्या अस्तित्वाची चाहूल लागत नाही. आणि हो मंडळी, मी सुद्धा नास्तिकच होतो, मी सुद्धा देव न मानणारा होतो. आणि असंच मला अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती आली, दिव्य असा अनुभव आला, तेव्हा माझ्या अंतःकरणाला पटलं की हो बाबा, खरंच देव आहे. मी माझ्या कानाला खडा लावला आणि देवाची माफी मागितली. हो देवा, मी तुमचं अस्तित्व नाकारत होतो, मला माझी चूक लक्षामध्ये आली. आणि खरंच मंडळी, देव आहे. ज्यांना देवाची अस्तित्वाची चाहूल लागली, ज्यांना देवाची अस्तित्वाची प्रचिती आली, त्यांना अवश्य तुम्ही विचारा, त्यांचे अनुभव नक्कीच ऐका. कारण मीही असं सोशल मीडियाच्या माध्यमातून वगैरे लोकांचं काही अनुभव ऐकायचो, ज्या काही वेब सिरीज आहेत, सिरियल आहेत, ते मोबाईलवरती बघायचो. मग ती संत बाळूमामांची असू द्या किंवा अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची असू द्या, शिर्डीच्या साईबाबांची असू द्या, शेगावच्या गजानन महाराजांची असू द्या, जे काही रील आहेत, जे काही व्हिडिओ आहेत ते बघायचो आणि म्हणायचो काय देवभोळी लोक आहेत यार, नुसतं देव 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 करतात, देव कुणाला दिसला नाही, देव ही अनुभवायची गोष्ट नाही, देव फक्त कल्पना आहे असं मी समजायचो. परंतु जेव्हा मला देवाच्या अस्तित्वाची प्रचिती आली, देवानं साक्षात्कार घडवून आणला, तेव्हा मात्र मी देव मानायला लागलो. सो असू द्या मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की स्वामी समर्थ महाराजांचे तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले असतील तर स्वामी समर्थ महाराज असेच काहीतरी हवेमध्ये हातवारे करत असतात, बोटं वगैरे चाळत असतात आणि मनातल्या मनात काहीतरी बोलत असतात. मग तुम्हाला नेमका प्रश्न पडला असेल की स्वामी समर्थ महाराज हे नेमकं असं काय करत असतात?
मंडळी, तोही प्रश्न मला पडला आहे आणि तोच प्रश्न त्यावेळी असणाऱ्या राधाबाई म्हणून स्वामी सेविका होत्या, स्वामी समर्थ महाराजांचे एक भक्त होत्या. परंतु काही वेळा स्वामींचं ते वागणं त्यांना पटत नसायचं. त्यांनी एकदा स्वामी समर्थ महाराजांना धट मनाने विचारलं की काय हो बुवा, तुम्ही असंच कोणाशी बोलत असताय, हातवारे काय करता वेड्यासारखे, मनामधलेच मनामध्येच काय बोलता? तेव्हा त्या राधाबाईंना, त्या भक्ताला स्वामी समर्थ महाराज म्हणाले, काय ग, तू मला वेड समजतीस का, खुळं समजतीस का? रोज लाखो लोकांच्या शंका या कानावरती पडतात, लाखो लोकांचं बोलणं, लाखो लोकांच्या वेदना, लाखो लोकांचे ते प्रश्न मला ऐकावे लागतात, त्यांच्याशी मी बोलत असतो, तुला काय करायचं, तुला ऐकायचे ते का ते प्रश्न? तेव्हा ती राधाबाई अहंकारामध्ये स्वामी समर्थ महाराजांना बोलते की हो स्वामी बुवा, हो मला ऐकायचे ते प्रश्न, की तुम्ही कोणाशी वेड्यासारखं ते हवेमध्येच हातवारे करून बोलता, मनामनामध्ये तुम्ही पुटपुटता, नेमकं कोणाशी बोलता मला ऐकायचंय, की असे कोण भक्त आहेत की तुम्हाला आवाज देतात, तुम्हाला प्रश्न विचारतात. तेव्हा स्वामी समर्थ महाराज उठून उभा राहिले आणि त्या राधाबाईच्या कानावरती आपले दोन्ही हात ठेवले. आता मात्र त्या राधाबाईला काही सुचत नव्हतं, तिला अगदी सळो की पळो झालं, अगदी तिचं दिंडवडं निघाल्यासारखं झालं. कारण असंख्य भक्तांचा आवाज तिच्या कानामध्ये घुमू लागलेले होते. अनेकांचे प्रश्न, अनेकांच्या समस्या, अनेकांचा आक्रोश, अनेकांच्या यातना, जो तो आपले आपले यातना आपल्या आपल्या आवाजामध्ये मांडायचा प्रयत्न करत होता आणि त्या यातना तो सगळा आवाज आता मात्र स्वामी समर्थ महाराजांनी त्या राधाबाईच्या कानावरती हात ठेवल्यामुळे त्या स्वामी समर्थ महाराजांच्या तळ हातामधून सगळे काही आवाज निघत होते. असंख्य भक्तांचे बोलणे, असंख्य भक्तांचे आक्रोश, अनेक जण स्वामी समर्थ महाराजांना विनवण्या करत होते आणि ते सगळे आवाज, तो सगळा किलबिलाट मात्र या राधाबाईच्या कानावरती पडत होता. आता मात्र राधाबाईला सर्व काही समजलं, तिची चूक तिच्या लक्षामध्ये आली आणि तिने त्या ठिकाणी हात जोडले. तर बघा मंडळी, खरोखरच देव आहे, देवाचं अस्तित्व आहे आणि आपण जे अंतःकरणापासून आपल्या देवाला हाक देतो, अंतःकरणापासून आपले दुःख, आपण आपल्या वेदना आपण त्या देवाला सांगत असतो, त्या वेदना त्या देवापर्यंत पोहोचतात बरं का. आणि याचीच प्रचिती देणारा हा व्हिडिओ की स्वामी समर्थ महाराजांपर्यंत आपण आपली व्यक्त केलेली इच्छा, आपले आपण विचारलेले प्रश्न, आपले सांगितलेले दुःख ते स्वामींपर्यंत पोहोचत असतात. आणि तुम्ही मोबाईलवरती, सिरियलवरती किंवा एपिसोडमध्ये बघितलं असेल की त्यामध्ये स्वामी समर्थ महाराज असेच काहीतरी हवेमध्ये हातवारे वगैरे करत असतात, मनातल्या मनामध्ये बोलत असतात आणि ते तेच बोलत असतात की आपल्या भक्तांनी केलेल्या प्रश्नांना ते कदाचित उत्तरे देत असतात. त्यांचे मार्ग, त्यांचा तो गुंता त्यांच्या समस्यांचा तो गुंता ते सोडवत असतात की असेच हवेमध्ये हातवारे करत असतात, असेच बोटे चाळत असतात आणि आपल्या भक्तांच्या समस्याचा तो गुंता आपल्या हाताने सोडवत असतात असं म्हणायला काही हरकत नाही. तर धन्यवाद मंडळी, थोडक्यातच मोडक्या तोडक्या शब्दामध्ये हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला. काही चुकलं असेल तर माफ करा आणि तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.